येणाऱ्या 22 तारखेला या अखंड हिंदुस्थानाचे 500 वर्षापूर्वीचे स्वप्न हे सत्यात साकार होणार आहे. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्या जन्मभूमी येथे होणार असून मी भारतीय जनता पार्टीच्या शहराच्या वतीने सर्व तमाम हिंदू बांधवांना आवाहन करीतो की आपण हा उपक्रम सोहळा अतिशय उत्साहाने आपल्या घरी दीप प्रज्वलन करून, तसेच गुढी उभा करून, तसेच झेंडा किंवा भगवे ध्वज वाटप करून आपण हा उत्सव अतिशय उत्साहात पार पाडावा. जसे म्हणतात की मोदी है तो सब मुमकिन है, या उक्तीप्रमाणे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या पूर्ण प्रयत्नाने हे हिंदूवासियांचं स्वप्न साकार होत आहे.
जर मोदी नसते तर प्राणप्रतिष्ठापना झाली असती का रामाची?
नाही, नक्कीच मोदी नसते तर हे कदाचित शक्यच झालं नसतं. जे की भारतीय जनता पार्टीचे स्थापनेपासूनचं स्वप्न आहे की Ram Mandir बनाएंगे और अयोध्या जाएंगे, त्या युक्तीप्रमाणे जे संघर्ष जो करण्यात आलेला आहे त्या संघर्षाला यश प्राप्त केवळ आणि केवळ भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे प्राप्त झालेलं आहे.